ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मंगळवारी सप्तशृंगगड येथे भारतीय जनता पार्टी कळवण आध्यात्मिक आघाडीतर्फे गेल्या 6.5 महिन्यांपासून बंद असलेले धार्मिक स्थळे उघडण्याकरता आंदोलन करण्यात आले. सातत्याने मागणी करूनही राज्यातील महाआघाडी सरकारने कुठल्याही प्रकारची दखल किंवा निर्णय घेतलेला नाही. राज्यव्यापी घंटानाद आंदोलन केले तरी महाराष्ट्र सरकारने याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. याउलट मदिरा बार उघडण्यात आले व मदिरालय चालू करून त्यांची वेळ कशी वाढवता येईल याबाबत महाविकास आघाडी सरकार हे मिटिंगा घेत आहेत. संतांची भूमी असलेले महाराष्ट्र राज्यात ठाकरे सरकारने मदिरालय आणि बार सुरू करून मंदिर बंद असे काळे चित्र उभे केले आहे. या काळ्या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातील विविध धर्माचार्य, विविध संप्रदायाचे साधू संप्रदाय, अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक संघटना यांनी एकत्र येत आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून हे राज्यव्यापी लाक्षणिक उपोषण सप्तशृंगी गडावर केले आहे. तरी राज्य सरकारने सहानुभूतीने विचार करून मंदिरे उघडण्याची परवानगी द्यावी अशी मागणी भाजप माजी जिल्हाध्यक्ष विकास देशमुख यांनी केली आहे.
साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील, या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर भारतीताई पवार यांच्या नेतृत्वाखाली या नाशिक जिल्ह्यातली बरीचशी आंदोलनं होत आहेत, महाराष्ट्रातली आंदोलनं आज होत आहेत. मुख्यतः अनेक निर्णय झालेत, यापैकी ज्या ठिकाणी एक राज्य सरकार मद्यालयांना परवानगी देते, बार उघडली जात आहेत आणि ज्या देवस्थानाच्या संदर्भात भाविकांच्या भावना जाणून घेत नाही, असं निर्दयी सरकार या महाराष्ट्रातली मंदिरं ही अजूनही खुली करत नाही.
अनेक मंदिरांच्या परिसरातील हातावर रोजगार असलेल्या लोकांना सहाय्याची भूमिका पार पाडावी ही विनंती केली आहे. या मागण्यांचे निवेदन तहसीलदार कापसे यांना देण्यात आले. यावेळी तालुका महामंत्री डॉक्टर अनिल महाजन, सरचिटणीस विश्वास पाटील, SK पगार, युवा मोर्चा अध्यक्ष हितेंद्र पगार, उपाध्यक्ष हेमंत रावले, विनायक दुबे, शहराध्यक्ष प्रकाश कडवे, युवा मोर्चा कळवण शहराध्यक्ष चेतन निकम, माणिक सावंत, अमित दीक्षित, दिनेश राजपूत, पुरोहित संघ, समाज बांधव इत्यादी बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी दीपक गांगुर्डे, कळवण.